गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा हुमगाव बावधन हा रस्ता व्हावा अशी तमाम जावलीकरांची इच्छा आहे आणि ती इच्छा पूर्ण करण्यासाठी जावलीतील अनेक गावागावातले कार्यकर्ते, विशेषतः आमच्या मसवे गटातील सर्व कार्यकर्ते आज माननीय मंत्री महोदय यांना भेटलेले आहेत. आपले सन्माननीय मंत्री हे पी डब्ल्यू डी खात्याचे आता मंत्री झालेले आहेत आणि आपले आमदार कर्तव्यदक्ष आमदार आहेत. निश्चितपणानं आम्हाला सर्वांना खात्री आहे, बाबा आपल्या सर्वांना त्या बाबतीत न्याय देतील आणि लवकरात लवकर बाबांच्या माध्यमातून हा रस्ता पूर्ण होणार ही अपेक्षा आम्हाला आहे. आपण सर्वच जण त्याबाबत पाठपुरावा करून हा प्रश्न धसास लावण्याचं काम, एकमेव रस्ता तालुक्यातला तो प्रलंबित आहे. विशेषतः फॉरेस्टची अडचण असल्यामुळे तो रस्ता प्रलंबित राहिलेला आहे. यापूर्वीच्या कोणीही प्रतिनिधींनी फार असा काय प्रयत्न केला नाही, परंतु मला खात्री आहे आपले आमदार निश्चितपणानं या प्रश्नाला न्याय देतील अशी माझ्या मला खात्री आहे. विशेष करून आणखी सर्व डिपार्टमेंटची एक मीटिंग सन्माननीय मंत्री महोदयांच्या उपस्थितीत लवकरात लवकर आपण लावण्याचा प्रयत्न करूया आणि हा प्रश्न मार्गी लावूया.
हा दोन तालुके जोडणारा रस्ता इतकंच नाही तर तो दोन जिल्हे जोडणारा रस्ता असा मोठा रस्ता आहे. आणि हुमगावपासून वाईला जाणारा जवळचा शॉर्टकट असा असल्यामुळं त्या रस्त्याचं सगळ्या भागाला त्याची सोय होणार आहे. आणि जवळजवळ हुमगावपासून डोंगर पायथ्यापर्यंत हा डांबरीकरण रस्ता झाला आहे. बावधनपासून डोंगर पाय पायथ्यापर्यंत हाही डांबर रस्ता झाला आहे. फक्त डोंगराळ भाग तेवढा राहिलेला आहे. तो डोंगराळ भाग इतके दिवस फॉरेस्ट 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 म्हणून अडून राहिला. आता फॉरेस्टची काही राहिली नाही, तर त्या रस्त्याला गती मिळावी की जेणेकरून दोन तालुके दोन जिल्हे एकत्र जोडले जातील अशी आमच्या सर्व पंचक्रोशीतील लोकांची इच्छा आहे.